आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजलेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिले महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्यांक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका